नमस्कार प्रेक्षकांनो, lakshmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की कला आणि अद्वैत दोघंही ऑफिसमध्ये आलेले असतात. अद्वैतला खूप गिल्टी फील वाटत असतं, कारण त्याच्यावरती जे आरोप झालेले आहेत ते झाल्यानंतर पुन्हा आपल्या एम्प्लॉईसमोर असं तोंड घेऊन जाणं हे त्याला ऑफवर्ड वाटत असतं. परंतु ऑफिसमध्ये कला आणि अद्वैत यांची गाडी आल्याबरोबर ऑफिसचा जो काही स्टाफ असतो त्या स्टाफने या दोघांनाही बुके देत छान असं ग्रीट केलेलं असतं. अद्वैतचं खूप छान पद्धतीने welcome त्याच्या स्टाफ मेंबरने केलेलं असतं. हे पाहून कलाला तर खूपच आनंद होतो आणि अद्वैतसुद्धा खूप आनंदून गेलेला असतो. परंतु त्याला कुठे ना कुठे जाणीव असते त्याच्यावरती झाले गेलेल्या आरोपांची, त्यामुळे तो नर्वस असतो आणि ऑफिसमध्ये येण्याचा त्याचा मूडच नसतो. परंतु त्याचे जे काही एम्प्लॉय आहेत त्यांचा त्याच्यावरचा विश्वास आणि प्रेम हे पाहून त्याला देखील खूप छान वाटत असतं. या सर्वांच्या मागे बेसिकली कलाच असते. कलाने या सर्व एम्प्लॉईंना सांगितलेलं असतं की अद्वैत सरांचं खूप छान असं welcome करा, त्यांना तुम्ही असं जाणवू देऊ नका की त्यांच्याकडून चूक घडलेली आहे.